नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीधनी प्रगतशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पूर्ण भारतात आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रात आता भाजीपाला पट्ट्यामध्ये cabbage चं क्षेत्र खूप वाढते. आपल्यासोबत युवा प्रगतशील शेतकरी आहेत नितीन गायके, ज्यांनी आताच फळबागेमध्ये 5 एकरमध्ये त्यांची डाळिंब लागवड आहे आणि 3 एकर क्षेत्र, 3.5 एकरमध्ये जवळपास 64 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे.
3.5 एकरमध्ये.
तर आपण त्यांच्याकडून आज cabbage बद्दल आणि त्यातल्या त्यात ते कृषी पदवीधर आहेत, तर फ्रॉम सोईंग टू हार्वेस्टिंग पूर्णतः माहिती घेऊ. नितीन, एकदा आम्हाला cabbage बद्दल पूर्ण माहिती सांगा.
नमस्कार.
हं.
ही जी वाप लावलेली आहे आपण, याला आता एक महिना झालेला आहे.
हं, हं.
हां, तर युरो 2 नावाची व्हरायटी आहे ही.
अच्छा, कोणकोणत्या व्हरायटी आहेत त्यात?
हां, याच्यात युरो 2 आहे, सिजंटाची आहे एक L69 म्हणून, आणखीन एक डॉलर आहे.
हं, हं. हं, हं.
भरपूर व्हरायटी आहे, पण मग आम्ही सध्या तरी ही युरो 2च लावतोय.
बेड किती फुटावर पाडलेलं आहे?
बेड 4.5वर, 4.5 बाय 1 वर केलेलं आहे अंतर हे.
अच्छा, आणि हां, 1 फुटावर एक.
हां, म्हणजे असं अंतर 4.5चं आहे आणि हे 1 फुटावर लावलेलं आहे. हां, तर याच्यात लागवडीचं म्हणजे याच्यात 3 बेड लावले जाते मुळात म्हणजे. पण आमचं काय झालेलं आहे, आपण आंतरपीक म्हणून हे पीक घेतलेलं आहे.
हां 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 हो
आपल्याकडे डाळिंब आहे, तर त्यामुळे आमचे बेड वगैरे व्यवस्थित ट्रॅक्टर बसत नव्हता, म्हणून याच्या 2च लाईनी आल्या, नाही तर एका बेडवर 3 लाईनी ॲडजस्ट झाल्या असत्या.
हो हो.
म्हणजे आपलं हो 4.5 फुट, 4.5 ते 5 फुटावर 3 लाईन ॲडजस्ट झाले पाहिजे, अशा हिशोबाने त्याचं उत्पन्न अजून वाढतं समजा.
किती 4.5 फुटावर ना? हं, हं. हं, हं. हं, हं.
जिथं एकरी 16-17 हजार रोपं लागतात, तिथं तुमचे अजून एक त्याच्यामध्ये 20-22 हजार रुपये, 20-22 हजार रोपं वाढू शकता.
अच्छा, एकरी किती रोप बसतात?
हां, आणि एकरी 16,000, 16 ते 18 हजारापर्यंत.
आणि रोपांचा खर्च?
एक 80 पैसे ते 1 रुपयापर्यंत येतो नर्सरीमध्ये.
अच्छा.
हा, नर्सरीमधून घेतलेलं आहे. आणि जर तुम्ही जर हेच रोपाचे पुढे आणून जर कधी घरी व्यवस्थित बेड असे गादी वाप तयार करून जर त्याच्यात जरी टाकलं तरी येतं ते.
हं, हं. अच्छा
पण आम्हाला तेवढा वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही नर्सरीतून घेतलेलं आहे ते.
अच्छा. पैशांची बचत किती होते समजा बियाण्यामध्ये? आणि
पैशाची बचत एक 60% नाही होते समजा.
बर बर
हा, म्हणजे हो 60% होईल.
बर बर.
हां, पण मग काय राहतं त्याच्यात, जळतं, पाऊस वगैरे आला तर नुकसान पण तेवढी होऊ शकते, त्यामुळे कधी बी नर्सरीत गेलेलं तर योग्य राहील.
आता याचं हां हां हो हो. अच्छा अच्छा.
हो
बरं बरं. आता एकदा पूर्ण खतांचं औषधांचं एकदा नियोजन सांगा.
हो, याला खताचं नियोजन म्हणायचं म्हणजे पहिले एक तर आता आंतरपीक मशागत असले माझ्याविषयी सोडून द्या तुम्ही, पण जर पहिल्यापासून जर कधी दुसऱ्या तुम्हाला नवीन याच्यात लावायचं असेल वावरामध्ये, तर त्याला काय करायचं, पहिले नांगरटी वगैरे केली, व्यवस्थित नांगरटी केली, गादी वाप म्हणजे बेड रिच BBF जे बेड म्हणतो, ब्रॉड बेड अँड फरो जे म्हणतो आपण बेड, हा 4.5वर पाडून घ्यायचे त्याला आणि त्याला असे मस्त लेवल करून घ्यायचे.
हां हां. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये एक रिजर्टच्या साहाय्याला जसे एक एक फुटाच्या अंतराने 3 हे दात द्यायचे त्याला, म्हणजे त्याची ऑटोमॅटिक सरी पडते त्याच्यामध्ये.
हं, हं.
हा, नाही जर पडले तर आपण बैलाच्या सहाय्याने त्याचे एका एका हे अंतर एक एक 1.5 फुटावर अंतराच्या हिशोबाने सरी पाडून घ्यायची ज्वारी.
हं, हं.
पाडल्यानंतर मग तुम्ही त्याला बाकीचं तर काही लागत नाही, त्याला मल्चिंग वगैरे नसलं बी तर याच्यामध्ये लावून दिलं तरी चालतं.
अच्छा.
आणि रोप असलं का ते नळ्या वगैरे पांगून पाणी देऊन लावून टाकायचं. तर त्याला बेड पाडल्यानंतर खत टाकलेलं कधी पण योग्य राहतं.
हं. अच्छा, कोणता खत टाकायचा?
हा, तर त्याच्यामध्ये तुम्ही 10-26-26 घेऊ शकता एकरी 2 बॅग बेनसल्फ घेऊ शकता तुम्ही एक 10 किलो.
हां. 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 हां.
हा, आणि त्यानंतर बाकीचं जर सांगायचं म्हणलं तर जर तुम्हाला हे जर नसेल मिळत तर 1840 पोटॅश घेऊ शकता तुम्ही. 1840च्या 2 बॅग, पोटॅशची 1 बॅग, त्याच्यामध्ये बेनसल्फ घेऊ शकता.
हं, हं.
जर बेनसल्फ नसेल घ्यायचं तुम्हाला दुय्यम अन्नद्रव्य त्याच्यामध्ये टाकायचे असेल तर तुम्ही ISL कंपनीचं पॉलिसल्फेट घेऊ शकता.
बरं बरं.
हा, ते टाकायचं त्याच्यामध्ये, तर ते एकरी 4 बॅग आहे.
हां. हं.
अशा एक तर 10-26-26 बेनसल्फ कॅन्सल करून पॉलिसल्फेट घेऊ शकता किंवा बेनसल्फ टाकायचं असेल तर पॉलिसल्फेट टाकलं नाही तरी चालतं.
हं, हं. चालतं.
हा, हे डोस टाकल्यानंतर असं विशेष काही त्याला खर्च करायचं काम नाही.
बरं.
आणि जर जमिनीला शेणखत वगैरे असलं तर रासायनिक खतावर थोडं कमी पण भर दिला तरी चालतं.
हं. तरी चालतो.
हो.
आणि फवारणी, ड्रिचिंग वगैरे?
हा, नाही, ड्रिचिंग वगैरे तर काही करायचेच काम नाही पडत.
हां.
जर त्याला जे फ्युझेरियम विल्ट म्हणतो तो जर कधी आला तर केले गेले पाहिजे.
हं, हं. हं. अच्छा.
तर केलं तर तुम्ही त्याला मेटॅलिक्झिल घेऊ शकता 2 ग्रॅमने, रोको घेऊ शकता 1 ग्रॅमने.
हं. हं. हं, हं.
हा, जर आळीने जर डंक मारत असेल देठापै, जर आळीमुळे जर कूज होत असेल त्याची, तर तुम्ही सिजंटा कंपनीचं व्हॉल्यूम फ्लेक्झी घेऊ शकता 1 mlने.
अच्छा.
हा, त्याच्यामध्ये बुरशीनाशक तुम्ही जर मुळ्याची ग्रोथ वाढायची असेल तर ह्युमिक ॲसिड किंवा मायक्रोरायझा वगैरे ते घेऊ शकता त्याच्यामध्ये.
हं, हं. किती दिवसाचं पीक आहे?
हो, हे एक 2-2.5 महिन्यात निघतं फायनल होतं.
अच्छा.
हो.
आणि लागवड कधी करतात?
लागवड आता याची तर जवळपास कंटिन्यू चालू राहते पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
अच्छा, म्हणजे असं काही फिक्स नाही की हिवाळ्यात?
फिक्स नाही, नाही नाही, फक्त काय ज्याच्याकडे जसं मुबलक पाणी आहे हा त्या हिशोबाने घेऊ शकता तुम्ही.
हां. हां, हां. पाणी जास्त लागतं का?
हो, नाही म्हणजे आता जर तुम्हाला उन्हाळ्यात लागवड करायची आहे हा तर तुम्ही त्याच्यावाला पाणी कधी असलं तर लावू शकता तुम्ही, मे एंडिंगला बी लावू शकता.
हं, हं. अच्छा.
तशा व्हरायटी आहे त्याच्यावाले, प्रत्येक सीझनच्या अलग अलग व्हरायटी असतात त्याच्यावाले.
अच्छा, अच्छा.
तर आपण आता हे कसं आहे, याच्यामध्ये दुसरं पीक नव्हतं काही आणि त्याच्यानंतर काय डाळिंबाला बाकीचं जे त्याच्यापरता जास्त हायटेड वाढणारं पीक चालत आणि नेमॅटोड येणारं पीक तर मुळातच चालत नाही.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि हे पीक कसं आहे, सूक्ष्म मुळे असते कांद्यासारखी आणि नेमॅटोड येत नाही याच्यावर आणि एक पीक बदल पण होतो आणि याला एक आमच्याकडं म्हणता का ज्या वर्षी कांद्याला मार्केट त्या वर्षी गोबीला मार्केट.
हं, हं. हं, हं. अच्छा.
हा, कारण त्याचं गणित तर नाही सांगता येणार काही, पण मग ते तसंच आहे.
हं, हं.
आज बी जागेवर तिला एक महिना झाला, त्यापूर्वी 20 ते 22 रुपये जागेवरचे रेट होते.
एक गड्डा.
हो, एका किलोचे रेट.
हां, हां.
आज बी 15 रुपयाने जागेवरचे रेट आहे त्याला.
15ची सरासरी धरली तर एकरी किती होतात पैसे?
एकरी तरी 2.5-3 लाख रुपये होऊ शकतात. हां, खर्च काय एक तुम्हाला 70 ते 80 हजार रुपये बस.
आणि खर्च? अच्छा.
हो, आणि स्प्रेइंग आळीच्या स्प्रेइंग खूप सांभाळावं लागतं.
स्प्रेइंग जास्त घ्यावं लागतात का? खूप घ्यावं लागतात.
बाकी बुरशीजन्य तर एवढं ह्या टायमिंगला नाही येत आहे, पण मग जर तुम्ही थोडं याच्यामध्ये उन्हाळी लागवड असली तर मग थोडं बुरशीजन्य रोग येतात त्याच्यामध्ये, तर त्याला तुम्ही डाऊनी वर्गीय बुरशीनाशक आणि आळीसाठी तुम्ही मग आपले जे रेग्युलर चालतं ते समजा भारीमधले डेलिगेट झालं, BSFचं एक्सपोनस झालं.
हां, हां. अच्छा. हं, हं. हं, हं.
हो, त्यानंतर जर पाकळी पडत असेल तर त्याला तुम्ही जे मिओत्रिन झालं, धानुसान झालं, डिसीज 100 झालं, असे आलटून पलटून जरी फवारणी करीत गेलं तरी असं काही विशेष समजायचं नुकसान होत नाही.
हं, हं. अच्छा.
फक्त आळीच सांभाळावं लागते, बाकी एवढं काही नुकसान होत नाही त्याच्यामध्ये.
पाणी व्यवस्थापन कसं करायचं?
पाणी आता ह्या टायमिंगला तर पाणी द्यायचंच काम नाही दिला, कारण पावसाळ्यामध्ये, पण मग तरी भुरमटी रानामध्ये एक 3 दिवसाला 3 तास तरी पाणी गेलं पाहिजे.
हं, हं. पावसाळ्यात तर हां. अच्छा.
हा, पाण्याचं कसं एक जमिनीवर आहे, काळपोटी जमिनीवर तेच टायमिंग वाढू शकतो.
हं, हं.
हा, ते एक आपलं जे पाण्याची जी सिस्टम आहे समजा 2 इंचा खालची जमीन उकरून त्याचा लाडू करून बघायचा, वापसा चेक करायची आहे का, लाडू बनला खाली जमिनीवर टाकला तो जर फुटला तर समजायचं वापसा आहे त्याच्यामध्ये, आणि जर तो लाडू फुटला नाही समजायचं पाण्याची गरज नाही त्याला.
हं. हां. हं. हं. हं, हं. अच्छा.
हो, आणि याच्या मुळ्या काही जादा खोल जात नाही, अर्धा फुटापर्यंत मुळ्या जात्या, तिथपर्यंत पाणी जाईल एवढंच त्याला पाणी द्यायचं.
हं. अच्छा. जास्त पाण्याची गरज नाही.
हो हो, जास्त पाण्याची गरज नाही एवढी फक्त.
म्हणजे टरबुजासारखं 2-2.5 महिन्यात जिकडे तिकडे.
हो हो, तिकडे तिकडे. हो हो हो, खर्च कमी उत्पन्न.
अच्छा. खर्च कमी, उत्पन्न जास्त.
पण मग असं होतं कधी कधी डायरेक्ट रोटावेटर पण मारावं लागतं, विकतच नाही जर जास्त मार्केटला जर मागणी असली.
कशामुळे? हं, हं.
आता आपल्या आमच्याकडं तर काही नाही, पण नाशिककडं तर एवढा खूप भयानक लागवड असते त्याच्यावाली.
अच्छा.
हा, तर मग त्यावेळेस कधी असं होतं त्याचं म्हणजे मार्केटला नेऊन गाडीचं भाडं सुद्धा निघत नाही.
अच्छा, अच्छा.
हा, तर त्यावेळेस हो रिस्की पीक आहे, भाजीपाला म्हणजे रिस्कच.
म्हणजे एकदम रिस्की पीक आहे. हं, हं. हो.
हा, झाले तर लाखात, नाही तर मग काही बी होऊ शकतं असं.
रोटाच मारणं.
हा, रोटाच मारणे, पण मग तरी बीज परवडतं, 2-2.5 महिन्यामध्ये खूप पैसे देऊन देतं.
अच्छा, अच्छा.
फक्त त्याची काय सातत्य असणं खूप महत्वाचं आहे भाजीपाला पिकामध्ये.
अच्छा, अच्छा. म्हणजे वर्षभर तुम्ही रोटेशन लावतच राहिलं.
हा, करीतच राहिलं पाहिजे त्याच्यामध्ये. एक आणि एक वेळ अशी येते की ते आपलं सगळं मागायचं पुढचं सगळं नील करून टाकतं, असं विषय.
हं, हं. जे जे आता युवा प्रगतशील शेतकरी भाजीपाला वर्गात येतात, कॅबेजची लागवड करायला पाहिजे.
हा, करायला पाहिजे.
आणि आंतरपीक कोणत्या कोणत्या पिकात घेतलं जातं याचं?
cabbage आहे, फ्लावर आहे. आंतरपीक म्हणजे आता हे तर प्रामुख्याने म्हणजे पिकच लावलेलं जातं याचं, पण आपण डाळिंबामध्ये असल्यामुळे आपण हे लावलेलं आहे.
हं, हं.
हा, याच्यावर त्याचे आणि त्याचे रोगाचा काही दूर दूर लोक संबंध नाही.
बरं, बरं, बरं. अच्छा, अच्छा.
हा, तर त्यामुळे हे लागवड केलेली आहे आपण.
चालेल. चालेल.
आता आपलं काय एवढं एकच पीक येईल याच्यामध्ये.
हं, हं.
हा, त्यानंतर ताग वगैरे एकदा कांदा येईल, त्यानंतर आपलं डाळिंबाचं उत्पन्न चालू होईल.
हो, हो.
पण याआधी आम्ही फ्लावर, फ्लॉवरमध्ये cabbage हा हे पिकं घेतच राहतो.
अच्छा अच्छा.
हो, याला अधूनमधून भाव येतच असतो आणि चांगलं आहे. बाकीचं मग कसं आहे, छोट्या शेतकऱ्यासाठी खूप चांगलं आहे. पण ज्यांचं बजेट नाही मल्चिंगला, हा ज्यांचं ड्रिपला बजेट नाही, आता हे आम्ही ड्रिप वगैरे केलेलं आहे.
हां हां. हो हो. हो हो.
नाशिक भागात ड्रिप नाही करत लोक, त्यांची अलगच पद्धत आहे.
अच्छा.
हा, ते डायरेक्ट असं डवऱ्याची मक्का लावता का तुम्ही, हा तशा पद्धतीने लावता, ते पाणी भरतात त्याला.
पाट वाट पण आहे. हो हो. अच्छा.
हा, मग ज्यांचं समजा ड्रिप नाही त्यांच्याकडे, ज्यांच्याकडे मल्चिंगला हे नाही करायचं, समजा खर्च करू शकत नाही शेतकरी, छोटे शेतकरी, तर त्यांच्यासाठी तर हे एकदम भारी पीक.
हं. अच्छा अच्छा.
हो
धन्यवाद नितीन सविस्तर माहितीबद्दल.
हो.